कोल्हापूर शहर आणि परिसरात काल रविवार आणि आज सोमवारपासून पावसाची संततधार सुरूच आहे. पावसाच्या रिपरिपीमुळे वैतागलेले नागरिक वाहतूक कोंडीमुळे आज अक्षरशः घाईला आल्याचं चित्र पाहायला मिळालं. पावसामुळे आणि वाहतुकीचे नियम न पाळता वाहने चालवल्यामुळे कोल्हापूर शहरातले रस्ते अक्षरशः तुंबले होते. यामुळे प्रमुख मार्गावरील काही ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली होती, तर अनेक ठिकाणी ठप्प झाली होती. यामुळे नागरिकांची चांगलीच दमछाक होताना पाहायला मिळाली होती.
कोल्हापूरच्या चौका चौकांमध्ये सोमवारी दिवसभर अक्षरशः गाड्यांचा महासागर उसळला होता. शहरातील अनेक प्रमुख मार्गांवर झालेल्या वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिकेलाही मार्ग मिळेनासा झाला. पावसाच्या जोरासह वाहतुकीची कोंडी झाल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. दसरा चौक, CPR चौक, Bhavsinghji road, Venus corner या प्रमुख मार्गांवर गाड्यांची लांबलचक रांग लागल्याचे चित्र दिसून आले. अचानक वाढलेल्या वाहनांच्या गर्दीमुळे काही काळ शहरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. प्रशासनाकडून नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू असले तरी या कोंडीमुळे पोलिसांची तारेवरची कसरत पाहायला मिळाली. मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतूक कोंडी अधिकच वाढली. परिणामी नोकरी, व्यवसाय किंवा वैद्यकीय कारणासाठी बाहेर पडलेल्या नागरिकांची चांगलीच दमछाक झाली.